Raj-Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. ठाकरे बंधू भाऊबीजेनिमित्त आपल्या बहिणीच्या घरी एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. ही काही दृश्यही आता समोर आलेली आहेत. काही फोटो N D T V मराठीच्या स्क्रीनवर आपण पाहू शकताय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे भाऊबीजेनिमित्त पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. संपूर्ण ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा आपल्याला एकत्र पाहायला मिळत आहे. यामध्ये अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे हे देखील आपल्याला फोटोमध्ये पाहायला मिळत आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आणि फोटो आपण पाहतो आहोत. आपल्या बहिणीच्या घरी उद्धव आणि राज ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पार्कमधील दीपोत्सवादरम्यान उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेलेले होते. त्या ठिकाणी दोन्ही कुटुंबांनी मिळून एकत्रितपणे दिवाळी साजरी केली, फराळाचा आनंदही लुटला आणि त्यानंतर मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पार पडलेलं होतं. आणि आता भाऊबीजेनिमित्त पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र आले. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुई जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जुई, पुन्हा एकदा ठाकरे कुटुंब एकत्र आले आहे आणि आजचं निमित्त आहे भाऊबीजेचं.
अगदीच आपण पाहतोय सागर की कित्येक वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र भाऊबीज साजरी करतायत. दोन हजार आठ साली राज ठाकरे हे वेगळे झाले होते, त्यांनी त्यांचा वेगळा पक्ष निर्माण केला होता. तेव्हापासून ठाकरे कुटुंबांमध्ये जी दरी निर्माण झाली होती ती दरी आता जवळपास मिटलेलीच आहे. कारण का आपण पाहतोय की इतक्या वर्षांनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सणानिमित्त एकत्र आले आहेत. आपण पाहिलं आधी मराठी माणसाच्या मराठी भाषेच्या मुद्द्यावरून हे दोन बंधू एकत्र आले होते. तेव्हा उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं होतं की आता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, आणि त्यानंतरची अनेक कारणं या दोघांना मिळाली, ज्या कारणानिमित्त हे दोघं एकत्र आले, एका मंचावर आले, कुटुंबाची देखील भेट आहे ती घेत गेली. आणि आता प्रत्येक सणासुदीला असेल, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना ठाकरे बंधू एकमेकांच्या घरी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. गणेश उत्सव असेल, उद्धव ठाकरेंचा वाढदिवस असेल, काल राज ठाकरेंच्या आईंचा देखील वाढदिवस झाला, तेव्हा देखील उद्धव ठाकरे खास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. आणि दिवाळी हा सण इतक्या वर्षांनंतर ठाकरे बंधूंनी एकत्र दिवाळी साजरी केली आहे, किंबहुना भाऊबीज हा सण इतक्या वर्षांनी एकत्र साजरी केला आहे. उद्धव ठाकरे हे पहिल्यांदा जयजयवंती देशपांडे यांच्या घरी आले आहेत. जयजयवंती देशपांडे ह्या राज ठाकरेंच्या सख्ख्या बहीण आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या देखील त्या चुलत बहीण लागतात. मात्र प्रथमच इतक्या वर्षांमध्ये ते त्यांच्या घरी आले भाऊबीजेसाठी. तर दुसरीकडे अ, अमित ठाकरे आणि उर्वशी ठाकरे यांच्यासोबत पहिल्यांदाच आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांनी देखील भाऊबीज हा सण साजरा केला. त्यामुळे निश्चितच ठाकरे कुटुंबियांसाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यांच्यासाठीच नव्हे तर इतरही राज्यामध्ये मराठीची कुटुंब आहेत ज्यांचं प्रेम आहे ठाकरे कुटुंबियांवर, त्यांच्यासाठी देखील हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्या ज्या वाढत्या गाठीभेटी आहेत, एकत्र कुटुंब येणं आहे, ते निश्चितच सगळ्यांना भावनिक करणार, भावनिक क्षण आहे तो सगळ्यांसाठी आणि त्यामुळे याचा देखील परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींवर होऊ शकतो. सागर.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.